मंठा तालुक्यात मराठा समाजाच्या आरक्षणा मागणीसाठी दिनांक 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मंठा तालुक्यातील हजारोंच्या संख्येने मराठा समाज जाणार असा निर्धार सरस्वती मंगल कार्यालय मंठा येथील झालेल्या बैठकीत करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील दिनांक 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली येथून आंदोलनाला निघणार आहेत. 28 ऑगस्ट रोजी शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी तीव्र लढा उभा केला आहे. राज्य सरकारच्या वतीने गेल्या वर्षी झालेल्या आंदोलनात वाशी येथे सगळे सोयरेचा अध्यादेश पारित करून आरक्षण देऊ असा शब्द दिला होता. महाराष्ट्र सरकारने तो शब्द न पाळल्यामुळे दिनांक 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्धार जरांगे पाटील यांनी केला आहे. मुंबई येथील आंदोलनात सहभागी होण्यासाठी मंठा शहरासह तालुक्यातील हजारो मराठा बांधव उपस्थित राहणार असा निर्धार सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने करण्यात आला आहे. या बैठकीसाठी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे खांदे समर्थक माननीय श्री किशोर आबा मरकड यांनी मंठा तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी सरस्वती मंगल कार्यालय, एक मराठा लाख मराठा, आता कुठे जायचं, मुंबईला जायचं, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी सरस्वती मंगल कार्यालय परिसर दणदणानून गेला होता. यावेळी मंठा तालुक्यातील सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण बघू शकता, मंठा तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाज बांधव यांनी ग्रामीण भागासाठी प्रचारासाठी बघा असा एक गाडी तयार करते. तुम्ही बघू शकता, ही गाडी बघा.